नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी मराठमोळ्या पद्धतीने गजानन महाराज प्रगट दिन विशेष नैवेद्याच्या थाळी इथे बघणार आहे. महाराजांच्या आवडीचा मिरचीचा ठेचा आणि पिठलं. पिठल्याची रेसिपी थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण बनवलेली आहे. बाजरीची भाकरी आणि छान असा पाथीचा कांदा अशी त्यांची नैवेद्याची थाळी असते आणि आपण नेहमी परगट दिनाच्या दिवशीही त्यांना दाखवली जाते. तर चला पटकनी रेसिपीला सुरुवात करू. इथे मी लसूण, हिरव्या मिरच्या, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि एक वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. सगळ्यात पहिलं इथे हिरव्या मिरच्या आणि लसूण याचा ठेचा आपण बनवून घेणार आहे. पिठलं बनवताना लसूण आवर्जून यामध्ये घालायचा, पण आलं अजिबात घालायचं नाही. आता इथे तुम्ही लसूण टेचून आणि हिरव्या मिरच्या चिरून घालू शकता, पण जर या पद्धतीने तुम्ही ठेचा बनवून पिठल्यात घातला तर त्याची चव आणखी वाढते. पाणी न घालता आपण हा ठेचा इथे मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आता आपण पिठलं बनवायला सुरुवात करू. आता थोडंसं वेगळ्या पद्धतीने हे पिठलं कसं आहे ते इथे आपण बघूया. बनवण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगवेगळी असते हे लक्षात घ्या. इथे मी पहिलं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल मी इथे घालून घेतलेलं आहे. हे पिठलं बनवताना शक्यतो तेल थोडंसं आपल्याला इथे जादा वापरायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घ्यायची. जिरी मोहरी तडतडली की एक वाटी बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. आता तुम्हाला कांदा जितका बारीक चिरता येईल तेवढा तुम्ही इथे बारीक चिरून तेलामध्ये कांदा चांगला परतून घ्यायचा आणि सगळ्यात शेवटी आपल्याला हा ठेचा घालून घ्यायचा. ठेचा अगोदर घालू नका, कारण लसूण असल्यामुळे ठेचा खाली लगेच करपायला सुरुवात होते. म्हणून पहिला कांदा परतून घ्या आणि मग ठेचा घालून ठेचा परतून घ्या. आता यामध्ये मसाले आपल्याला दुसरं कोणतंच घालायचं नसतं, फक्त हळद आणि हिंग आपल्याला यामध्ये आवर्जून घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आपल्याला एक मिनिटभर हे चांगलं परतून घ्यायचं. आता काय करायचं आहे आपल्याला, पिठण पीठ बेसन पीठ आपण पिठलं कसं करतो तर शक्यतो बऱ्याचदा आपण पीठ पहिलं बेसन पीठ पाण्यामध्ये खलून घेतो आणि मग घालतो, तर इथे तसं करायचं नाही. तर बेसन पीठ आपल्याला घालायचं आणि बेसन पीठ आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं ह्या मसाल्याबरोबर. मसाला जळत नाही आहे हे लक्षात ठेवा, कारण कांदा ओला असतो आणि आपण कोथिंबीर पण घातलेली आहे ना, तर मसाला परतत नाही, फक्त आपल्याला पीठ चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. तेल सुटलं ना की पीठ जे आहे ना ते असं मऊ पडतं, आपल्याला लगेच त्याचं टेक्स्चर कळतं आणि जसं जसं भाजत जाईल तसं तसं तेल सुटतं आणि पीठ हे पातळ होतं. तर इथे तुम्ही बघू शकता छान भाजलं गेलेलं आहे आणि पिठाचं जे टेक्स्चर आहे ते बदललं गेलेलं आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे काय करायचं आहे, आता चांगलं हलवून घ्यायचं, गुठळ्या मोडल्या जातात. गरम पाणी घालायचं, गार पाणी अजिबात घालायचं नाही. गार पाणी जर तुम्ही घातलं पीठ भाजून घेतल्याच्या नंतर ना तर पिठाच्या गुठळ्या होतात हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला गरम पाणी यामध्ये घालायचं आणि गरम पाणी एकदम नाही घालायचं, तर आपल्याला थोडं थोडं करत आपल्याला हे गरम पाणी त्यामध्ये घालायचं. म्हणजे काय होतं, आपल्याला व्यवस्थित पिठलं हलवता येतं आणि गुठळ्या जर झाल्या तर त्या अशा मोडता येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो, पिठलं पातळ होत नाही. तर इथे मी चांगलं पिठलं हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर परत एकदा मी थोडंसं पाणी इथे घालून घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि कडकडीत पाणी यामध्ये घालून घ्यायचं. आता सगळं पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि यापेक्षा आपल्याला जास्त पातळ किंवा घट्ट अजिबात करायचं नाही. आणि झाकण ठेवून पाच मिनटं आपल्याला पिठलं इथे शिजवून घ्यायचं. आता इथे आपण पिठलं शिजवून घेतलेले आहे. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाची स्टीप, इथे एक चमचाभर आपल्याला कच्चं तेल पिठल्यामध्ये घालायचं. हे केल्याने काय होतं माहिती आहे का, पिठल्याची जी चव आहे ना ती नेहमीच्या पिठल्यापेक्षा वेगळी लागते आणि खायला पिठलं एकदम खमंग असं लागतं. नंतर ना आपण इथे कोथिंबीर घातलेली आहे. पिठलं आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता मिरचीचा ठेचासुद्धा नैवेद्यामध्ये आवर्जून केला जातो महाराजांसाठी. तर इथे हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. मिरचीचा ठेचा बनवताना लसूण जास्त घालायचा, कारण लसणामुळे ठेचा जो आहे ना तो तिखट लागत नाही आणि चव छान लागते. आता हाही ठेचा मी वेगळ्या पद्धतीने बनवते. कोणी मिरच्या फ्राय करून मग कुटून घेतं, तर इथे मी तसं केलेलं नाही. मिरच्या आणि लसूण घालून घेतला आहे, मीठ आणि पाणी घालून मिरच्या आणि लसूण मी शिजवून घेतलेलं आहे. नंतर ना काय करायचं आहे, पाणी आटलं की त्यामध्ये तेल घालायचं आणि आपल्याला मॅचरच्या साहाय्याने मिरच्या चांगल्या आपल्याला अशा ठेचून घ्यायच्या, बघू शकताय. आणि मस्त असा आपला झणझणीत तिखट आणि टेस्टी असा आपला गावरान पद्धतीने हा ठेचा बनवून घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ठेचा याच पद्धतीने बनवला जातो. आता बाजरीची भाकरी इथे आपण बनवून घेणार आहे. भाकरी थापून घेतलेली आहे, पाणी लावून घ्यायचं आणि थोडंसं पाणी सुकलं की बाजरीची भाकरी इथे बनवून घ्यायची. बेसन पिठलं, मिरचीचा ठेचा, कांद्याची पात आणि बाजरीची भाकरी एकदम खायला छान लागतं आणि महाराजांचा हाच नैवेद्य आवर्जून प्रकट दिनाच्या दिवशी बनवला जातो. तर इथे तुम्ही बघू शकताय भाकरी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे, छान अशी टम फुगलेली. आता आपण थाळी बनवून घेणार आहे नैवेद्याची. तुम्हाला काही गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर तुम्ही यामध्ये गोडाचा पदार्थसुद्धा इथे प्रसाद म्हणून ठेवू शकता, पण शक्यतो पिठलं भाकरीच हाच त्यांचा आवडीचा प्रसाद असतो. भात मी इथे ठेवून घेतलेला आहे. छान असं आपलं पिठलं इथे आपण बनवून घेतलेलं आहे. मिरचीचा ठेचा आणि बाजरीची भाकरी आणि पातीचा ओला कांदा. तर अशा पद्धतीने आपण महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही हा नैवेद्य बनवून दाखवू शकता. त्यांच्या आवडीचा हा नैवेद्य आहे आणि नैवेद्य दाखवला की प्रसाद म्हणून तुम्ही वाटू शकता किंवा जवळच तुमच्याकडे महाराजांचं मंदिर असेल तर तिथेही तुम्ही असा प्रसाद म्हणून करून थाळी नेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा.